नमस्कार सर्वांना, जय शिवराय. आपल्या बकासुर प्रेमी DST 6300 YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत. आपल्या समोर स्क्रीनवर आहे तो इंजान 6300 आणि सध्या इंजनची तयारी कशी चालू आहे ती पहा. त्याला चांगल्या पद्धतीची तयारी त्याची घेण्याचं काम चालूच आहे. आणि बकासूर असेल, बकासूरच्या दावणीतील जे नंदी असतील त्यांची माहिती असेल किंवा त्यांची तयारी असेल ती आपण आपल्या चॅनलमार्फत, व्हिडिओजमार्फत सर्वांना देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आता आपण सगळे पाहू शकतो की इंजनला घोडीबरोबर सराव देण्याचा प्रयत्न किंवा काम चालू आहे आणि अजून आदत येतो. जसं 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 ट्रेनिंग पुढं चालेल तसं तसं त्याचं वेग असेल, शिस्त असेल, या सर्व गोष्टी आपोआप वाढत राहतात. पण या खेळामध्ये हा जो खेळ आहे बैलगाडा शर्यतीचा, त्यामध्ये शिस्त, वेग या दोन्हींना एक वेगळंच महत्त्व आहे. आणि जशी आपली त्या खेळामध्ये तयारी असेल त्या तयारीनुसार आपले या खेळातले निकाल कायमच असतात. म्हणतात ना, कराल जितके कष्ट नाव होईल तितकं श्रेष्ठ, असं बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देवाच्या दावणीचा हा इंजन.